<chuckles> मी काही पण म्हटलं तरी तो ऐकतो.
<laughs> तो खूप मूर्ख बनला ना?
<chuckles> हो, पागल आहे तो.
<laughs> तो तुझ्यावर विश्वास ठेवायला लागला.
<chuckles>
त्याला असं नव्हतं करायला हवं.
हो, तसंच झालंय.
<laughs> चांगलं फिरवलं ना?
<chuckles> हो ना.
<laughs> आता तो येणार नाही.
<chuckles> हो ना.
<laughs> खूप मजा करूया.
<chuckles>
<laughs> काय ठीक आहे ना?
हो, हो, ठीक आहे.
<laughs> आज आपण खेळू. हा?
हो ना.
<laughs>
<chuckles>
डार्लिंग, मी आलो. होय,
हां?
हो. हं? हं?
कोण आहे हा? आणि आपल्या बेडरूम मध्ये काय करतोय?
हं?
ते काय आहे ना,
हं?
अहो ऐका ना.
हं?
अ, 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 अ,
उत्तर दे.
हं?
ते हा माझा बॉयफ्रेंड आहे.
हं? हं?
याचं नाव रमेश.
घराचा दरवाजा असा उघडा ठेवून बॉयफ्रेंड सोबत इकडे बेडरूम मध्ये काय खेळ सुरू आहेत तुझे? अरे कोण आहे रे तू?
असं नाहीये हो.
तोंड उघडतोस की
सर, सर,
अहो ऐका.
नाही?
सर, मला काही माहित नाही, मला सोडा सर.
काय रे, तू माझ्यावर हात ठेवतोयस?
चुकून झालं सर, मी खरं सांगतो सर. आम्ही दोघं लवर्स आहोत सर.
हं.
तुमच्या दोघांच्या लग्नापूर्वीपासूनच आमचं प्रकरण होतं सर. तुम्ही ऑफिस जाताच मी नेहमी यांना भेटायला येतो सर.
अरे बाप रे, अगं हा काय फालतू बोलतोय? उत्तर दे. तुझी ही हिंमत!
सर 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 सर, नका मारू सर, हिला नका मारू सर, खूप भोळी आहे सर, प्लीज सर.
अरे हात काढ रे. तुझं याच्यावर प्रेम होतं ना, मग माझ्याशी लग्न का केलंस?
आमच्या दोघांबद्दल जेव्हा घरी कळलं, आम्ही दोघं वेगळ्या जातीचे असल्यामुळे माझं लग्न तुझ्यासोबत लावून दिलं.
ठीक आहे, चला निघा आता. तुम्हा दोघांचं लग्न आता मी लावतो.
हं?
हा लग्न? सर तुमची शपथ सर, पुढच्या वेळी मी तुमच्या घरात काय या एरियात सुद्धा येणार नाही सर. कृपा करून मला सोडून द्या सर.
अरे तू इतका ओव्हर ऍक्टिंग का करतोयस?
अ?
तुझं नेहमी इकडे येणं जाणं होतं ना, आणि मस्ती सुद्धा करतोस ना, तुझं प्रेम सुद्धा आहे, तर मग लग्न करण्यासाठी का घाबरतोयस तू?
अ? हो सर, हो सर, सर,
चल बाहेर चल, तुम्ही दोघं लग्न करून आनंदी आयुष्य जगा.
सर,
चल बाहेर चल. अगं चल ना.
अ, अ,
अरे तू कुठे पळतोयस? चल ये,
अ, अ.
चल बाहेर.
Sir please sir, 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 असं नका करू सर.
चल जा,
अ,
अहो ऐका ना प्लीज हो.
तू पण चल.
प्लीज एकदा माफ करा ना.
अगं जा बाहेर जा,
ऐका ना प्लीज.
अ, अ.
चल हट. इतके दिवस माझ्या घरी आनंदीच होतीस ना, आता रस्त्यावर जाऊन आनंदी हो.
असं नका करू sir, sir, sir,
चल.
असं नका करू हो.
sir, sir, sorry sir.
माझं ऐका ना please.
ओहो,
आता सांग की काय करायचं आपण?
मी काय करू सांग ना. तूच म्हटलं होतं तुझा नवरा नाहीये म्हणून.
मला काय माहिती, तो नाही येणार असं वाटलं म्हणून तर बोलवलं ना.
आता काय करू मी?
<chuckles>
ऐक, पुढच्या वेळेपासून तुझ्या सावलीपासूनही लांब राहील मी.
अरे देवा. अरे मला पण तुझ्या सोबत ने ना.
अगं माझंच काही खरं नाही आहे, तुला कुठून सांभाळू मी?
अश्विनी मॅडम, अश्विनी मॅडम, हे काय कोणीच दिसत नाहीये? अश्विनी मॅडम, अश्विनी मॅडम, अश्विनी मॅडम, उठा. अश्विनी मॅडम, अश्विनी मॅडम.
हं. सर तुम्ही या ना सर. अ, अ.
काय काय झालं मॅडम? मी येऊन मदत करू का?
नाही, काही नाही सर. बसा ना sir.
It's all right madam, मी इथेच बरा आहे.
काही हरकत नाही सर, तुम्ही बसा ना.
मॅडम, ऑफिसमध्ये सगळेच म्हणाले तुमची तब्येत बरी नाही आहे आणि मी खूप बिझी होतो म्हणून तुम्हाला भेटायला येऊ नाही शकलो.
हं.
पण आज काही करून तुम्हाला भेटायचं हे ठरवूनच आलो होतो मी. अच्छा, मला सांगा तुम्हाला झालंय काय?
Viral fever sir.
काय बोलताय, व्हायरल फीवर?
हो सर.
अहोय, काय बोलताय, खरं बोलताय का? तुम्हाला ताप कधीपासून आहे?
लास्ट वीकमध्येच माझी तब्येत थोडी खराब होती सर. नॉर्मल फीवर आहे असं समजून 2 दिवसांपासून मेडिकलमधून औषध आणून घेतलं आणि घरीच काहीतरी खाऊन घेत होती. पण 4 दिवसाआधी ताप खूप वाढला होता सर. मी तर इकडे-तिकडे जाऊ पण शकत नव्हती सर. त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये जाऊन चेक केलं तर ॲडमिट व्हायला म्हणत होते. 3 दिवस हॉस्पिटलमध्ये होती सर. कालच परत घरी आली आहे सर.
ओके मॅडम, आता तुम्ही बिलकुल बरे आहात ना?
Feeling better sir.
घरी अजून कोणी नाही आहे का मॅडम?
आमच्याकडे काम करण्यासाठी एक बाई आहे सर. तीच माझ्या तापाच्या वेळी काळजी घेत होती. थोड्या वेळाआधी भाजी घ्यायला ती बाहेर गेली आहे. स्वयंपाकासाठी सामान आणायला गेली आहे ती.
ओह, असं आहे तर.
सर, तुम्ही माझी एक छोटीशी मदत कराल का?
कशी मदत मॅडम?
ते आता माझी गोळी घेण्याची वेळ झाली आहे. किचनमध्ये बाई गरम पाणी ठेवून गेली आहे. ते आणून देता का प्लीज?
आणतो ना मॅडम.
Thank you sir.
हे घ्या मॅडम.
हं.
अश्विनी मॅडम, तुम्हाला जी ही मदत लागेल मलाच विचारा, मी करीन ना मॅडम.
हात काढ.
जर तुम्हाला काही मदत हवी आहे याबद्दलच तर विचारलं ना तुम्हाला.
त्याच्यासाठी माझ्या खांद्यावर हात ठेवायची गरज होती का? तोंडाने विचारायला हवं होतं ना फक्त.
नाही, त्याचं असं आहे की
माझ्यासोबत माझा नवरा नाही आहे हे जाणूनच माझ्यावर हात टाकून माझा ॲडव्हान्टेज घेण्याचा प्रयत्न करतोय का?
विचारपूस करण्याच्या बहाण्याने सगळ्या गोष्टी तुझ्या कळल्या. आता जाऊ शकतोस तू इथून.
हं. हं. अ, <chuckles> नाही ठीक आहे.
अरे तुम्ही आत या ना.
सतीश नाही आहे का?
नाही, ते कोणाकडून तरी पैसे घ्यायचे होते म्हणून आत्ताच बाहेर गेलेत.
ओ, असं आहे का? मी खूपदा त्याला कॉल केला, त्याचा फोन स्विच ऑफ आहे.
ओ अच्छा.
म्हणून त्याला भेटायला आलो.
काही सांगू शकत नाही, उशीर पण होऊ शकतो त्यांना.
हं.
अरे मी पण ना तुम्हाला बाहेर ठेवूनच गप्पा मारते. आत या ना तुम्ही आधी.
<chuckles> ठीक आहे ना.
<chuckles> हं. आत या ना.
हं.
या, येऊन बसा. तुम्ही थांबा, मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येते.
हं, ठीक आहे.
हे घ्या.
अरे हे काय आहे?
फक्त खीर आहे. आज आमची वेडिंग अॅनिव्हर्सरी आहे.
अच्छा, कॉंग्रॅच्युलेशन्स.
हो, thanks.
ही खूप छान आहे.
अच्छा.
एकदम मस्त बनली आहे.
Thank you.
मी तर अशी खीर कुठेच नाही खाल्ली आहे. मोठ्या मोठ्या हॉटेलमध्येही मिळणार नाही.
<chuckles> इतकं कौतुक कशाला?
या हिशोबाने सतीश खूपच लकी आहे. खरंच तुमच्या हातात काहीतरी जादू आहे.
<laughs>
सुपर टेस्टची खीर आहे ही. याचा गुलामच झालोय मी.
Thank you. अच्छा?
जर खीर बनवण्याची कॉम्पिटिशन असती ना तर याला फर्स्ट प्राइज असतं.
खरंच का?
यासाठी तुम्हाला सोन्याच्या बांगड्या द्यायला पाहिजे. इतकी छान झाली आहे ही.
खूप खूप धन्यवाद.
सुपर.
तसे घरी सगळे कसे आहेत?
हो, सगळेच छान आहेत.
<chuckles>
असं वाटतंय त्याला यायला उशीर होईल.
हं.
अच्छा, त्याला सांगाल की मी त्याला भेटायला आलो होतो. ठीक आहे?
हो, नक्की. मी सांगेल ना त्यांना.
ठीक आहे, मी येतो आता.
हं. अरे आलात तुम्ही? या ना, आत या. हं. हं. तुमचा एक मित्र आत्ताच येऊन गेला.
अच्छा, तो काही बोलला का?
हो. काही नाही, म्हटलं की फक्त तुम्हाला भेटायला आला होता.
हं.
तो म्हणाला की तुम्हाला खूप कॉल केले, पण तुमचा फोन काही स्विच ऑफ येतोय का?
हं? असं बोलला? ओह. मोबाईल स्विच ऑफ झाला. हे घे, चार्जिंगला लाव.
हां, ओके.
हां.
हे घ्या.
हं.
हं. अहो ऐका, खीर कशी बनली आहे?
हं.
हं? काय हो, म्हशीसारखं हं हं करताय? विचारतेय ना, सांगा ना.
ए, काय डोकं खराब करते? खातोच आहे ना मी.
हं. तुमच्यापेक्षा तुमचा मित्र ना मला खूप चांगला वाटत होता. मी त्याला खीर दिली ना, तेव्हा तो अशी खीर तर मी कधीच खाल्ली नाही.
हं?
या खीरला तर अवॉर्ड मिळाला पाहिजे असं सगळं म्हणत होता. तुम्हीच असे आहात. मी केलेले एवढे पदार्थ खाऊनही कसे झाले सांगितले का? कधीही विचारलं तरी हं, हं करून म्हशीसारखं डोकं हलवता.
हं?
मला पण तर कोणी दुसरा मिळाला नाही. तुझ्यासोबत लग्न केलं, नशीबच फुटकंय माझं. छी!
ही खीर आहे, माझं नशीबच खोट.